नमस्कार, मी पूजा. आपण पाहत आहात भारतीय जनमत न्यूज चॅनल. आजच्या ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
वंचित बहुजन आघाडी प्रणित अखिल भारतीय ठाकर महासभा, आदिवासी महासभा आणि मातंग ऐक्याच्या या न्याय हक्कासाठी हलगीनाथ मोर्चाच्या निमित्तानं आत्ताचा हा छप्पन किलोमीटर पैकी हा तीस किलोमीटरचा भाग आपण पायी आपण पायी या ठिकाणी संपवलेला आहे. अजून येथून कलेक्टर ऑफिस वीस किलोमीटर आहे. हे पहा, आपल्या न्याय हक्कासाठी जे काही आपलं रस्त्यावरचं रणकंदन आहे महसूल प्रशासनासाठी, याकरिता या भागातील पिंपरी चिंचवड शहरामध्ये आपण हद्दीमध्ये आल्यापासून या ठिकाणी एम I D C police स्टेशनच्या सर्व प्रशासकीय कर्मचाऱ्यांनी आपणाला खूप असं सहकार्य केलेलं आहे. त्यांचं टाळ्यांच्या गजरात स्वागत करा. त्याचप्रमाणे या ठिकाणी राष्ट्रीय भिक्खू संघाचे अध्यक्ष की जे आपल्या सातत्याने आपणाला मार्गदर्शनासाठी राजू शिंदे यांच्या या अखिल भारतीय ठाकर आदिवासी महासभेसाठी कायम मार्गदर्शन करतात, हेही या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचंही टाळ्यांच्या गजरात स्वागत. त्याचप्रमाणे माझे मार्गदर्शक, त्यांच्यामुळे मी आंबेडकरी चळवळीमध्ये आलो, असे माझे गुरुवर्य सन्माननीय वंचित बहुजन आघाडीचे पिंपरी चिंचवड शहराचे उपाध्यक्ष कचरूदादा ओव्हाळ हेही या ठिकाणी आलेले आहेत. यांचंही टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचं आहे. आणि ज्यांनी तुम्हाला पाण्याचा पुरवठा केला असा या ठिकाणी राजगृह बुद्धविहार संघाचे अध्यक्ष आणि वंचित बहुजन आघाडीचे ह्या वार्डाचे अध्यक्ष नितीनजी कांबळे आहेत का इथे? तर या ठिकाणी राष्ट्रीय भिक्खू संघाचे अध्यक्ष हे आपणाला मार्गदर्शन करत आहेत. भारतीय जनमत न्यूज चॅनल आहे. अखिल हा जो आपला ठाकर आदिवासी समाज आहे हा प्रामुख्यानं खूप संख्येने आहे. त्यामुळे देशाचे राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आहेत हे लक्षात ठेवा. त्यामुळे तुमची ताकद तुम्हाला माहित नाहीये. आज कळली ना तुम्हाला ताकद, तर मग आता अशी ताकद निर्माण करा आणि तुमच्या न्याय हक्कासाठी पुढे या, शिक्षित व्हा. तर मी अधिक न वेळ घेता या ठिकाणी भंतेजींना आपणाला ऐकायचं आहे.
आदरणीय आपले राजूभाऊ ना,
राजू
आदरणीय राजूभाऊ शिंदे, या मोर्चाचं नेतृत्व करणारे आदरणीय संतोषभाऊ कसबे, या ठिकाणी उपस्थित असलेले कचरूमामा ओव्हाळ, आदरणीय आमचे शिवाजी राजगुरू आणि आदरणीय सर्वच आमच्या माता भगिनी, हा आदिवासी समाजावरती जो अन्याय होतोय, मी स्वतः त्या ठिकाणी आदरणीय संतोषभाऊ कसबे यांच्यासोबत दोन ते तीनदा गेलेलो आहे ना राजूभाऊ. आणि आमच्या जमिनीच्या वहिवाटीमधून ते लोक त्या ठिकाणी रोड करत आहेत. मी त्या लोकांचा, जे जे लोक त्यांना मदत करतात त्यांचा मी या ठिकाणी निषेध करतो. आणि आदरणीय राजूभाऊ शिंदे आणि सर्वच आमचे आदिवासी बांधव यांना मी माझ्या भिक्खू संघाच्या वतीने, ज्या ज्या संघटनेमध्ये काम करतो त्या संघटनेच्या वतीने मी या ठिकाणी जाहीर पाठिंबा देतो. आणि ही तुमची लढाई यशस्वी होणारच आहे राजूभाऊ, तुमचे कष्ट वाया जाणार नाही. राहील त्याचं घर, कसेल त्याची शेती, आणि शेती तुमची आहे. आणि तुमच्या वहिवाटीमधून आता आपलं एक एकजूट नसल्यामुळे त्यांना वाटलं की हे एकजूट नाहीत आणि हे काही करू शकणार नाही, आणि म्हणून त्यांनी ते रोडचं आता तुम्ही कालच सांगत होते की त्यांनी डांबरीकरण सुरू केलेलं आहे मामा. तर आम या आंबेडकरी चळवळीमधील सर्वच संघटना तुमच्या पाठीशी उभ्या राहतील. वंचित बहुजन आघाडी तुमच्या पाठीशी उभा राहील. नितीन भाऊ कांबळे असतील, शिवाजीभाऊ राजगुरू असतील, आदरणीय कचरूमामा वाड असतील, आदरणीय संतोषभाऊ कसबे आहेत, हे सर्वच लोक तुमच्या पाठीशी एक एक जरी असले तर यांच्या पाठीमागे एक एक हजार लोक आहेत. आम्ही स्वतः आता हा पायी मोर्चा जवळपास पंचावन्न साठ किलोमीटर मामा, सत्तर किलोमीटर हा मोर्चा पायी कलेक्टर ऑफिसवरती जाणं, याची नोंद कलेक्टर साहेबांनी सुद्धा घ्यावी, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी घ्यावी, महसूल खात्याने घ्यावी. आदरणीय वंचित बहुजन आघाडीचे सर्व सर्व प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांच्यापर्यंत सुद्धा आदरणीय संतोषभाऊ कसबेच्या माध्यमातून ही बातमी गेलेली आहे. आदरणीय बाळासाहेब आंबेडकर तुमच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहतील या शंका नाही. मी सर्वांच्याच वतीने आपल्या या मोर्चाला जाहीर पाठिंबा देतो. अधिक न बोलता थांबतो. नमो बुद्धाय, जय भीम, जय संविधान, जय आदिवासी.
या ठिकाणी माझे गुरुवर्य ज्यांनी मला या चळवळीमध्ये आणलं आणि मी तुमची सेवा करू शकलो असे कचरूदादा ओव्हाळ हे आपणाला संबोधित करत आहे.
सर्व परिवर्तनवादी आणि आपल्या सर्व आदर्शांना या ठिकाणी त्यांच्या विचाराला प्रथमतः अभिवादन करून आजच्या या आपण आपल्या न्याय हक्कासाठी जो आपण या ठिकाणी पायी मोर्चा काढलेला आहे, त्या माध्यमातून आपण आपलं सरकारला आमच्यावर झालेल्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आपण त्या ठिकाणी आपण आपल्या कोणत्याही कशाचीही तमा न बाळगता न्याय हक्कासाठी या ठिकाणी त्या झोपलेल्या कलेक्टरला, इथल्या न्याय व्यवस्थेला जाग करण्यासाठी आपण या ठिकाणी या कलेक्टरची झोप मोडण्यासाठी आपण उपस्थित आपण चाललेलो आहोत. कारण अन्याय हा आमच्या पाचवीला पुंजलेला आहे. मग इथला एस सी असो, इथला एस टी असो, या सर्व वर्गावरती जाणीवपूर्वक इथले बडे जे लँड माफिया असतील, शेठजी भटजी असतील, इथले आमदार खासदार असतील, या लोकांनी आपल्यावरती जाणीवपूर्वक हजारो वर्षापासून आपल्यावर अन्यायाचं शस्त्र चालू आहे. आपण ठाकर म्हणून आदिवासी आहात. एकीकडे या देशाचं नेतृत्व करणारी जे राष्ट्रपती आहेत ते देखील आदिवासी आहेत. ते आदिवासी आहेत, परंतु त्यांना स्वतःला वाटत नाही की आम्ही आदिवासी आहोत. ज्या समाजातून, ज्या वंशामधून, ज्या बिरसा मुंडांच्या कुळामधून जन्मलेल्या राष्ट्रपती आहेत, पण त्या आपल्यासाठी काही करू शकत नाही. इथली कुठलीही न्याय व्यवस्था ती आपल्यासाठी काही करू शकत नाही. त्याच्यासाठी आम्हाला फुल्यांचा आदर्श घ्यावा लागेल, शाहू महाराजांचा आदर्श घ्यावा लागेल, लहुजी वस्तादांचा आदर्श घ्यावा लागेल, बाबासाहेब आंबेडकरांचा आदर्श घेऊन आपल्याला संघर्ष करावा लागेल. संघर्षाशिवाय आपल्याला काही वाट्याला आलेलं नाही. आणि म्हणून आपल्या ज्या जमिनीवर आपण राहतो ती जमीन देखील इथल्या न्याय व्यवस्थेची बटीक बनलेली आहे आणि म्हणून आपल्यावर अन्यायाचं शस्त्र चालू आहे. ही व्यवस्था बदलायची असेल तर खऱ्या अर्थानं आमच्यामध्ये वैचारिकपणा आला पाहिजे. विचाराचं विचार एक वेगळे घेऊन आम्ही आलो पाहिजेत. जे विचार जे फुले शाहू आंबेडकरी चळवळीमध्ये आहेत ती विचारधारा आम्हाला स्वीकारली पाहिजे. जे बिरसा मुंडांची विचारधारा आहे ती विचारधारा आम्हाला स्वीकारली पाहिजे. आणि मग इथं मताचं राजकारण करणारे माणसं आम्ही आम्ही इथं राहत नाहीत, आम्हाला इथं राहू दिला जात नाही. त्या जमिनीवर राहत असताना झोपड्या टाकून राहत असतो, ती जमीन आम्ही कसत असतो, ती जमीन आमचं मतदान चालतं परंतु आमची जमीन चालत नाही त्यांना. ही व्यवस्था बदलायची असेल यापुढं तर इथले जे धनदांडगे आहेत या लोकांच्या विरोधात आपल्याला काम करावं लागेल. जरूर आपण कमजोर असाल, आज कमी आहोत, उद्याच्याला लाखोच्या संख्येने येण्यासाठी ज्यांच्या नेतृत्वाखाली आपण काम करत आहात ते माझे मित्र संतोषजी कसबे आणि आंबेगाव वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष राजगुरू यांच्या नेतृत्वाखाली तुम्ही काम करत आहात. आपल्याला न्याय निश्चित मिळणार आहे. कारण ही बाब या महाराष्ट्रामध्ये नव्हे तर या देशामध्ये, या देशाचं, या देशातल्या हजारो पीडितांचं नेतृत्व, लाखो पीडितांचं नेतृत्व करणारे आदरणीय बाळासाहेब आंबेडकर आहेत. सोमनाथ सूर्यवंशीचा पोलीस स्टेशन मध्ये खून झाला, खून करण्यात आला. त्या वडार समाजाच्या सोमनाथ सूर्यवंशीला न्याय देण्यासाठी, न्याय मिळवून देण्यासाठी आदरणीय बाळासाहेब आंबेडकर स्वतः वकिलीच्या पोशामध्ये म्हणजे बॅरिस्टरच्या पोशाखामध्ये त्या कोर्टामध्ये औरंगाबाद खंडपीठामध्ये स्वतः त्यांनी त्याची पैरवी केली. आज ना उद्या आपल्या आंदोलनाला यश प्राप्त करण्यासाठी संतोषजी कसबे आहेत, बाळासाहेब आंबेडकर त्यांचा शब्द नाकारत नाहीत. आणि येणाऱ्या काळामध्ये हा निस्ता आपण आता जो मोर्चा काढलेला आहे हा आपण इशारा मोर्चा समजू. येणाऱ्या काळामध्ये बाळासाहेब आंबेडकर देखील आपल्या सोबत त्या ठिकाणी असतील. आम्ही तसं त्या पद्धतीनं बोलू आणि पिंपरी चिंचवड शहराच्या वतीनं मी आपल्या आंदोलनाला, आपल्या विचाराला अधिक बळकटी मिळावी म्हणून मी आपल्यासोबत कायम असो आणि या ठिकाणी या निमित्तानं मी तुमच्या आंदोलनाला जाहीर पाठिंबा व्यक्त करतो. जय भीम.
वंचित बहुजन आघाडीचा, आदिवासी ठाकर बांधवांचा, ठाकर बांधवाला न्याय मिळाला पाहिजे.
ठाकर बांधवाला न्याय मिळालाच पाहिजे. संघर्ष करो. अखिल आदिवासी ठाकर.
नमस्कार.